अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
शहरातील भविष्यातील पिढी घडवणाऱ्या अंगणवाडी केंद्रांची अवस्था आजही दयनीय असून एकाही अंगणवाडीत वीज पुरवठा नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जिल्हा परिषद व नगरपंचायत अखत्यारीतील एकूण सोळा अंगणवाडी केंद्रांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव असून याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठपुराव्यामुळे प्रशासन हालचालीत आले आहे. महिला व बालकल्याण प्रकल्प अधिकारी वर्ग एक निवेदिता महाडिक यांनी मंगळवारी हातकणंगले नगरपंचायतला भेट देत मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्याशी अंगणवाडी विकासासंदर्भात सखोल चर्चा केली. यावेळी अंगणवाडी सेविका तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने शहरातील सर्व अंगणवाडी केंद्रांची प्रत्यक्ष पाहणी केली असता एकाही केंद्रात वीज नसणे, अनेक ठिकाणी शौचालये नादुरुस्त अथवा नसणे तसेच पिण्याच्या पाण्यासाठी टाकीचा अभाव असल्याचे गंभीर वास्तव समोर आले. सर्वसामान्य विद्यार्थ्यांना दर्जेदार, मोफत व सुरक्षित शिक्षण मिळावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाकडे निवेदन देत थेट हस्तक्षेपाची मागणी केली होती. त्यानंतर निवेदिता महाडिक यांनी स्वतः हातकणंगलेत येऊन परिस्थितीचा आढावा घेतला. नगरपंचायत अखत्यारीतील चार अंगणवाडी केंद्रांमध्ये वीज पुरवठा उपलब्ध करून देण्यासाठी पहिल्याच बैठकीत विषय मांडून ठोस निर्णय घेतला जाईल असे आश्वासन मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी दिले आहे. तर जिल्हा परिषद अखत्यारीतील अंगणवाड्यांसाठी शिक्षण विभाग व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावणार असे प्रकल्प अधिकारी निवेदिता महाडिक यांनी स्पष्ट केले. यावेळी सर्व अंगणवाड्यांना आकर्षक खेळणी, कपाटे व साऊंड बॉक्स देण्याची मागणीही राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आली. यासाठी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अमित खोत, दीपक कुन्नुरे व अनिस मुजावर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केला आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.